ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब.
मराठा क्रांती मोर्चा सोलापूर आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती सोलापूर यांच्या वतीनं राजकोट मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, महाराष्ट्र या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा नाविक दलानं उभा केला होता आणि सदरू पुतळ्याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. तो पुतळा काही कारणास्तव त्या चबुतऱ्यावरून खाली पडून भंग पावला. ते चित्र तमाम शिवप्रेमींना, मग तो कुठल्या जाती धर्माचा असताना, खूप वेदना झालेल्या आहेत. मनाला चटका लाव लागणारी घटना आहे. इतकी वाईट घटना या महाराष्ट्रात घडली नाही, भारतात घडली नाही, पूर्ण जगात घडलेली नाही, अशा पद्धतीची ही घटना घडलेली आहे. अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे आणि या प्रकारामध्ये ज्यांनी ते चबुतरा तयार केला आहे, पुतळ्याचं काम कोणी केलं आहे, अशी शंका येते की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. तर अशी जे कोण व्यक्ती असेल त्या शासनानं त्यांचा शोध घ्यावा, त्यांच्यावर कठोर कारवाई करून ताब्यात घेण्यात यावं, अशी मराठा क्रांती मोर्चा आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती यांची मागणी आहे. आणि हे झालेल्या वेदना व्यक्त करण्यासाठी आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराज चौक सोलापूर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाजवळ आम्ही आज आत्मक्लेश आंदोलन घेण्यात आलेलं आहे आणि हे आंदोलन सध्या चालू आहे.
सरकार कुठंतरी दोषी वाटतं का यात?
सरकारचा दोष थोडा बहुत दिसून येतो. तसं बघायला गेलं तर ही नाविक दलाची जबाबदारी होती. ते पुतळा उभा करण्याचं काम जे आहे ते नाविक दलाचं आहे. नाविक दलानं त्या प त्यांनी एक दोन अधिकाऱ्यांची, मला वाटतं त्यांचे ते लेफ्टनंट कर्नल या दर्जाचे आहेत, त्यांच्यावर ते पूर्ण त्याचा अभ्यास करून अहवाल देण्याची जबाबदारी त्या दोन अधिकाऱ्यांच्यावर दिलेली आहे.